आज akole येथे ज्येष्ठ सर्व शिवसैनिकांची मीटिंग या ठिकाणी घेण्यात आली. या मीटिंगला उपस्थित असलेले आमचे सर्वांचे नेते मधुकरजी तळपाडे साहेब, मच्छिंद्रजी धुमाळ, महेशजी नवले, जगदीशजी चौधरी, संतोषजी मुर्तडक, शिवाजी शेटे, सर्व प्रमुख शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. मीटिंग घेण्याचं कारण असं होतं की गेले तीस पस्तीस वर्ष ही जागा शिवसेना लढती, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. आणि आता निवडणूक मला वाटतं दोन अडीच महिन्यावर आलेली आहे, त्याच्यामुळे ही जागा शिवसेनेला मिळावी आणि शिवसेनेने ही लढावी याच्यासाठी ही मीटिंग घेण्यात आली. तसे प्रयत्न आम्ही मातोश्रीला करणार आहोत आणि ही जागा शिवसेनेला घेणार आहोत. कारण इथं जर आपण akole विधानसभेचा अभ्यास जर केला तर पन्नास हजारापेक्षा जास्त मतदान हे शिवसेनेचं आहे आणि पक्ष फुटीनंतर सुद्धा शिवसेना इथं इतकी मजबूत आहे की इथला एक सुद्धा शिवसैनिक मिंधे गटाबरोबर फुटून गेलेला नाही. त्याच्यामुळं एक जीवाची एक संघ शिवसेना आहे akole तालुक्यात आहे, म्हणून आम्ही जागेची मागणी केलेली आहे. लवकरच एक शिष्टमंडळ घेऊन उद्धव साहेबांना, पक्षप्रमुखांना भेटणार आहे आणि ह्या जागेची मागणी करणार आहे. त्यानंतर इथं एक उद्धव ठाकरेंचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी अकोल्यात घेणार आहे आणि त्या, त्या कार्यक्रमातून सुद्धा ह्या जागेची मागणी करणार आहे. कारण इथं अत्यंत तळमळीचा शिवसैनिक असल्यामुळं ही जागा आम्हाला सोडायची नाही. आता काही ठिकाणून आवाज यायला लागलीत की बाबा याला जाईन त्याला जाईन, परंतु आमचे मधुकर तळपाडे हे दोन वेळेस लढले, अत्यंत थोड्या मतांनी ही जागा आमच्या हातून निसटली. मागच्या वेळेला दुर्दैवाने ही जागा भाजपच्या वाट्यावर गेली, परंतु आता काही तसं होऊ देणार नाही. आता जर लोकसभेची निवडणूक तुम्ही बघितली तर सगळ्यात जास्त लीड शिर्डी मतदारसंघात ह्या akole विधानसभा मतदारसंघाने दिलेला आहे आणि त्याच्याचमुळं आम्हाला ही जागा शिवसेनेला महाविकास आघाडीतून लढवायची आहे असा आग्रह शिवसैनिकांनी माझ्याकडे धरला आणि मी पक्षप्रमुखाकडे धरणार आहे आणि ही जागा शिवसेनेला सोडून घेणार.